उपविभागीय पोलीस कार्यालयाचे पोलीस उपअधीक्षक भागवत सोनवणे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पंचवीस जुलै रोजी वार्षिक तपासणी निमित्ताने भेट देऊन शहर पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार व पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील यांची बैठक घेत मार्गदर्शन केले. सुरुवातीला पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी सोनवणे यांना शहर पोलिसांच्या वतीने पी एस आय संदीप दरवडे यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी व अंमलदारांकडून मानवंदना देण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांनी शहर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करीत पोलीस अंमलदारांना मार्गदर्शन केले. तसेच याप्रसंगी त्यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील यांची बैठक घेतली. पोलीस पाटील हा गाव आणि पोलीस प्रशासन यांच्यामधील महत्त्वाचा दुवा असल्यामुळे पोलीस पाटील यांनी सजग राहून आपले कर्तव्य पार पाडावे, गावपाड्यावरील घडामोडीबाबत पोलिसांना वेळीच माहिती द्यावी असे मार्गदर्शन करून सूचना केल्यात. याप्रसंगी पोलीस निरीक्षक के के पाटील, पी एस आय गणेश कुटे, संदीप दरवडे, हेमंत खैरनार, सुरेश सोनवणे, रोशन निकम, महिला पी एस आय छाया पाटील, हवालदार पोलीस अंमलदार, महिला पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.